आज आपण या ठिकाणी सर्पराज्ञी पुनर्वसन प्रकल्प तागडगाव परिसरामध्ये आम्ही आलेलो आहे आणि या ठिकाणी सिद्धार्थ दादा सोनवणे आणि ताई हे दोघेही पती पत्नी वन्यजीवांचं पुनर्वसन करतात. आजारी असलेल्या, जखमी झालेल्या प्राण्यावर उपचार करून त्याचं पुनर्वसन करतात. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती दिवसापासून आपण हे काम सुरू केलेलं आहे?
तसं हे बाल माझ्या वयापासूनच सुरू होतं, परंतु 2001ला हे प्रकल्प सुरू केला आहे.
हां हां हां.
आज जवळपास 24 वर्ष त्याला पूर्ण झालेले आहे. तर हे प्रकल्पाचा उद्देश म्हणजे फक्त जखमी, आजारी किंवा आईपासून दुरावले जे वन्य प्राणी आहेत तिथं आपण त्यांच्यावर आणतो, त्यांच्यावर उपचार करतो आणि ते पूर्णपणे निसर्गात जगण्यापुरते सक्षम झाले की त्यांना पुन्हा ज्या अधिवासातून आणलं होतं त्या अधिवासात त्यांना सोडलं जातं.
हो हो. हां हां हां. बरं, ही कल्पना तुम्हाला सुचली कशी की बाबा हे सुरू करावं म्हणून सुचली कशी कल्पना?
नाही, हा माझा छंद होता, म्हणजे लहानपणापासूनच, जसं माझं म्हणजे पहिली दुसरीपासूनच कुठेही जखमी प्राणी दिसला की त्याला घरी आणणं, त्याच्यावर उपचार करणं आणि त्याला सोडणं, म्हणजे हे काय ठरवून केलेलं नाही.
बर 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 बर.
ही आपली स्वतःची जमीन आहे 18 एकर.
हां.
आणि इथं मग आम्ही ज्यावेळेस माझे वडील प्राथमिक शिक्षक होते, शिरूर कासार इथे राहायचो आणि तिथे शेजाऱ्या प्राण्यांना ह्या प्राण्यांचा त्रास व्हायचा, म्हणजे काही सडलेले असायचे, वास यायचा, कुणाच्या घरात साप निघाला तर प्रकल्प आम्हीच पडूनच त्यांच्या घरात साप गेला असं त्यांना वाटायचं.
बर बर. हां हां. हो. बर.
म्हणजे तक्रारी वाढल्या. मग वडील म्हणले की बाबा तू याच्यापेक्षा आपल्या शेतामध्ये जाऊन प्रकल्प सुरू कर.
हां. हम्म,
मग इथं मला वडिलांनी शेड पत्र्याचं फुकून दिलं. नंतर कोंबड्याच्या खुराड्यामध्ये आपण ते प्राणी ठेवायला लागलो, पण प्राण्यांची संख्या वाढत गेली, लोकांचा सहवास जास्त वाढत गेला. मग तसं तसं जसं गरज पडेल तसं शेड निर्माण करत गेलो.
हम्म.
म्हणजे प्राणी आले की वाढत गेले, वाढत गेले, तशी गरज म्हणून हा निर्माण झालेला प्रकल्प आहे. असं ठरवून काही केलेलं नाही.
ठरवून केलेलं नाही समजा. मी असं वाचलेलं आहे, तुमच्या ऐकलेलं आहे की ताईंचा तुमचा जो विवाह झाला होता, लग्न झालं होतं, तर तुम्ही साप गळ्यात एकमेकांच्या घालून असं ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे. तर काय खरं आहे त्याच्याबद्दल? म्हणजे काय वाटतं, खरं आहे का ते?
नाही नाही, हे खरं आहे. माझं लग्न 12/11/2010ला झालेलं आहे.
हम्म,
तो दिवस म्हणजे पक्षीतज्ञ सलीम अली यांची जयंती दिवस असतो, आपला राष्ट्रीय पक्षी दिन असतो.
हम्म. हो
आणि तो दिवस निवडण्यापाठीमागचं कारणच होतं की एक निसर्गाचा संदेश आपल्याला लग्नातून द्यायचा. लग्न करायचं म्हणजे मंडप आला, ढोल आला, ताशा आला, खर्च आला, तर मला ते काहीच करायचं नव्हतं.
हो हो.
निसर्गाचं संरक्षण संवर्धन आणि प्राणी मात्रावर प्रेम करा हा संदेश द्यायचा होता.
हां हां
म्हणून आपण या प्रकल्पातूनच जे प्राणी वाचवले होते, त्याच्यामध्ये अजगर होतं, धामीन होती, गरुड होता, घार होती, तितर होते, ससे होते, असे वेगवेगळे प्राणी आम्ही वाचवलेले, तिथं निसर्गात ते सोडले आणि तेच धामीन आणि अजगर एकमेकांच्या गळ्यात घालून ते विवाह केला होता.
हां. हम्म. हो हो. हम्म.
आणि 125वी ते जयंती होती.
कुठं केला होता, कुठं केला होता विवाह?
सावतारा धबधबा आहे इथं, प्रसिद्ध असा धबधबा, जंगल आहे, त्या जंगलामध्ये आपण विवाह केला होता.
हां, सातारामध्ये. हो हो.
मंडप नव्हता, ढोल नव्हता, ताशा नव्हता, काहीही नव्हतं.
क्या बात.
हा, असा एकदम म्हणजे पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही अशा पद्धतीचं लग्न होतं. आणि ताट हे आपण स्टीलचे वापरले होते, की म्हणजे धुवून पुन्हा ते जेवण लोकांनी.
बर. हो हो.
आणि आलेल्या वऱ्हाडींच्या मंडळीच्या हस्ते आपण जवळपास 125 झाडं लावली होती.
बर.
125वी ती ज्यावेळेस जयंती होती ती.
क्या बात.
आणि अक्षदा म्हणून वनस्पतींच्या वेगवेगळ्या बिया त्या अक्षदा म्हणून वापरल्या होत्या.
अरे वा.
म्हणजे आजही तुम्ही जर तिथे गेला तर तुम्हाला तिथं काटेसावरचे रोपं तयार झालेले, हा वेगवेगळे रोपं तयार संदेश दिला.
म्हणजे आगळा वेगळा विवाह हा सुद्धा एक वेगळा संदेश आहे पर्यावरणाचा जागृतीसाठी, रक्षणासाठी. तरी मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की हे चॅलेंजिंग आयुष्य आणि हा साथीदार तुम्ही कसा निवडला, तुम्हाला काय वाटतं या संदर्भामध्ये? तुम्हाला यांच्याशी लग्न करावं असं का वाटलं?
सिद्धार्थ हा माझा बालपणीचा मित्र आहे आणि आम्ही दोघं लहानपणापासून पण बरोबरच असायचो.
बरं.
तो कुठे एखादा प्राणी आणायला गेला, साप पकडायला गेला, मी त्याच्या बरोबरच असायचे. आणि मोठे झाल्याच्या नंतर असं बाकीच्यांना वाटायचं, आम्हाला असं आम्ही जसे बालपणी होतो तसंच मोठे झाल्यावर पण आम्ही मित्रच होतो.
बरं.
पण बाकीच्या लोकात चर्चा, गावात तर गावात राहणं म्हणजे चर्चा चालू झालं की एवढी मोठी मुलगी मुलगा हे बरोबरच फिरते असं तसं.
हो.
मी घरचे म्हटले की अरे तू मुलगा, सिद्धार्थचे वडील माझे मामा लागायचे, ते म्हणले तू मुलगा, तुला कोणी काय म्हणणार नाही, पण तिला नाव ठेवलं जाईल, पुढे तिला प्रॉब्लेम येईल, मग असं करा तुम्ही लग्न करतात का?
हम्म. हम्म. हम्म.
तर हा मला म्हटलं तू लग्न करशील का माझ्या बरोबर? म्हटलं घरच्यांना विचारू, घरचे पण हो म्हटले. आणि सांगतो.
क्या बात आहे. पण तुमचं शिक्षण काही कुठपर्यंत झालं, काही शिक्षणाच्या बाबतीत काय काही?
माझं BA B.Ed झालेलं आहे.
बरं.
म्हणजे शिक्षण म्हणजे फक्त
तर तुम्ही फार मोठा त्याग केला, तुम्ही नोकरीला लागू शकले असता ना, म्हणजे सर्व्हिस आणि आयुष्यारामी जीवनही जगू शकले असते इतर लोकांसारखं.
नाही नाही, मी माझं आयुष्याचं ध्येय ठेवलेलं होतं. नाही, आयुष्य आराम जीवन म्हणजे ते लोकांना जे नोकरी आणि हे वाटतं की कुटुंब आपलं, ते नाही आहे माझ्यामध्ये.
हो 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 ना.
की माझ्या मते काय आहे की तुम्ही जीवनात ज्यावेळेस आलात, निसर्गाने तुम्हाला जीवदान दिलेलं, जीवन दिलंय, म्हणजे एक माणूस म्हणून जगतात तुम्ही, त्यावेळेस आपलं कर्तव्य आहे की आपण सुद्धा निसर्गाला जगू, म्हणजे जगून आपण तेवढं मोठं नाही पण त्याचे ऋण फेडले पाहिजेत.
क्या बात. हा. हो.
आपण जन्माला आलो आपण काहीतरी, तर ती सेवा करणं गरजेचं आहे.
क्या बात.
आणि कधी असं वाटलं नाही की काहीतरी नोकरी करायची, कुठं काय करायचं, कारण आता सगळ्या मूलभूत गरजा ज्या आहेत त्या आमच्या एकदम कमी आहेत आणि आम्ही कमीच ठेवलेले आहेत.
बरोबर.
म्हणजे आम्हाला कुठं असं आतापर्यंत 25 वर्ष झालं.
म्हणजे ही सुद्धा एक वेगळीच गोष्ट आहे की अतिशय साध्या पद्धतीने जीवन जगणं, प्राण्यासोबत निसर्गासोबत जीवन जगणं. दुसरा एक प्रश्न असा विचारायचा आहे की या प्रकल्पाची फार मोठी चर्चा आहे महाराष्ट्रभर, म्हणजे जाणकार लोकांमध्ये, आणि अनेक लोक या ठिकाणी येतात, भेटी देतात. तर असं कोण कोण आला, म्हणजे प्रामुख्याने काही असे पर्यावरणवादी किंवा काही असे लोकांना इथं आलेले का कधी काही असे लोक?
हा, म्हणजे आदरणीय सयाजी शिंदे सर हमखास सतत येतात आणि वृक्ष लागवडीचा त्यांचा खूप हे आहे.
बरं.
तर सह्याद्री देवराई आपण इथं पण तयार करतो त्याच नावाने सर्पराज्ञीमध्येच.
हो हो हो. हम्म.
आणि त्याच्यानंतर आपले प्रकाश आमटे, मंदाकिनी आमटे आणि अनिकेत भैया हे पण आलेले आहे, प्रकल्पाला भेट दिलेली आहे.
बरं.
म्हणजे खूप म्हणजे या मोठमोठ्या व्यक्ती आल्या आणि ते आल्यामुळे आपलं प्रोत्साहन पण भेटतं आणि एक प्रेरणा पण भेटते की काहीतरी आपण करतोय ते चांगलं आहे समाजात.
बरं, शेजारी पाजारी लोकांकडून, गावाकडून काही तुम्हाला त्रास होतो का बुवा, हे प्राणी सांभाळतात, आम्हाला ते त्रास होतो किंवा उपद्रव होतो, आजार होतो, असं काही लोकांचं आहे का या परिसरातलं काही असं?
नाही नाही, हे इथले लोक परिसरामध्ये एकदम चांगले आहेत, आपल्याला एकदम पॉझिटिव्ह म्हणजे हे करतात.
हम्म.
उलट जखमी आजारी प्राणी कुठे जर दिसले तर ताबडतोब फोन करतात. जर आम्ही इथं नसलो तर स्वतःहून प्रकल्पावर प्राणी घेऊन येतात. आता हे कालचा पकडलेलं काळवी ते स्वतः घेऊन इथं आले आणि त्यांनी म्हणजे आपणच सोडलेलं होतं, पण ते पुन्हा आल्यानंतर म्हणजे माणसं सहकार्य करतात खूप.
हो, सांगितलं त्यांनी. हो. हं. तर या प्रकल्पाला समाजाची काही जाणकार लोकांची, शिक्षकांची काही मदत होते का किंवा काय, कसा लोकांचा प्रतिसाद कसा होतो तुम्हाला काय?
आता हा जो प्रकल्प आहे हा फक्त निस्वार्थ लोकांच्या मदतीवर आहे.
हो ना.
म्हणजे इथं CSR fund नाही, याला शासकीय मदत नाही.
हं.
हे फक्त जे कोणी लोक आपल्याला इथे भेट देतात, व्हिजिट देतात आणि ज्यांना कोणाला वाटतं की या प्रकल्पातल्या मदत केली पाहिजे अशा माणसाकडूनच आपण मदत घेतो आणि ती स्वीकारतो.
हो, हो.
शासनाची मदत आपण आयुष्यात घेणारही नाही, म्हणजे आपलं टार्गेट नाही आहे.
हं.
त्याच्यामुळे आपण फक्त निस्वार्थ लोक जे मदत करतील त्यांच्या जीवावर आपण हा प्रकल्प चालू आहे.
तुमचे काही फोटो आणि व्हिडिओ मी असे पाहिलेले आहेत ताईचे आणि तुमचे पण, की जे प्राण्यांचं संगोपन करताना, जखमीवर उपचार करताना असे काही फोटो आणि व्हिडिओ मी बघितलेले तुमचे, पेपरमध्ये पण वाचलेलं आहे. तर तुम्ही हे कुठून शिकलात हे उपचार करण्याचे याच्या संदर्भामध्ये किंवा काय केलं पाहिजे असं ही माहिती तुम्ही कशी हे केली?
नाही, आता लहानपणापासून ह्याच्यामध्ये आवड होती आणि हे प्राण्यांच्या सहवासात वाढलेलो आणि प्राणी हँडल करण्याची पद्धत ही मी माझ्या
हां.